महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या शिंदे गट आणि ठाकरे गटाबाबतचं निकाल वाचन आज पार पडलं आणि एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. त्यासोबत शिंदे गटाच्या भरत गोगावले यांचा व्हिप अधिकृत ठरवत ठाकरे गटाच्या सुनील प्रभू यांचा व्हिप विधानसभा अध्यक्षांनी अवैध ठरवला. त्यामुळे या निकालात उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून एकनाथ शिंदे यांना मोठा दिलासा मिळाला. उद्धव ठाकरेंच्या मनात आलं म्हणून ते एकनाथ शिंदेंची हकालपट्टी करू शकत नसल्याची टिप्पणी राहुल नार्वेकरांनी केली. खरी शिवसेना शिंदेंचीच असल्यामुळे शिंदे गटाचे आमदार पात्र ठरवत ठाकरे गटाचे आमदार अपात्र करण्याबाबतची याचिका फेटाळण्यात आली. सोबतच ठाकरे गटाचेही सर्व आमदार पात्र करण्यात आले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार अपात्र करण्याबाबतच्या दोन्ही गटाच्या याचिका फेटाळत दोन्ही गटातील कोणतेही आमदार अपात्र केले नाहीत. दरम्यान या निकालानंतर आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड यांनी यापेक्षा वेगळा निकाल अपेक्षित नव्हता, तसंच न्यायाची अपेक्षा करणं चूक असल्याचं म्हटलंय. त्याचप्रमाणे यापुढची लढाई कायदेशीर मार्गाने लढणार असल्याची माहिती आदित्य ठाकरेंनी दिली. आणि निकालाबाबत बोलताना आदित्य ठाकरेंचे डोळे पाणावले होते. तसंच निकालानंतर संजय राऊतांनी संताप व्यक्त करून एकनाथ शिंदे यांची औकात काय असा सवाल केला. दरम्यान निकालानंतर उद्धव ठाकरे गटानं काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला, तर शिंदे गटानं दुसरीकडे मोठा जल्लोष केला. एकूणच या निकालामुळे शिंदे सरकारला कोणताही धोका नसल्याचं स्पष्ट झालं.
In view of my findings that the Shinde faction was the real political party when the rival faction emerged and that Shri Sunil Prabhu ceased to be the duly authorized whip from twenty-first June two thousand twenty-two, I further conclude that Shri Bharat Gogawale was validly appointed as the whip, as that was the reflection of the will of the Shiv Sena political party as on twenty-first June two thousand twenty-three.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.